नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण भारतातील प्रमुख पिके व उत्पादक राज्य ट्रिकने पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तर आपण आता सुरुवात करूया. बघा, पहिली ट्रिक आहे आत्ते बघ तात्यांकडं. अशी गमतीशीर ट्रिक आहे, आत्ते बघ तात्यांकडं. आसाठी आंध्र प्रदेश, तेलंगणा, पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि तांदळासाठी तांदळासाठी हे उत्पादक राज्य प्रसिद्ध आहेत. ही चार उत्पादक राज्य आहेत बघा, एक दोन तीन चार तांदूळ उत्पादनासाठी खास प्रसिद्ध आहेत. आता पुढची ट्रिक पाहूया. उपाशी हरी मध्ये ग, उपाशी हरी मध्ये ग. उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा आणि मध्य प्रदेश हे गहू या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहेत. ही चार राज्य गव्हासाठी, गव्हाच्या उत्पादनाकरता खास प्रसिद्ध आहेत. आता पुढची ट्रिक पाहूया. माझ्याकडे छत्तीस गुरे जवान, माझ्याकडे छत्तीस गुरे जवान. महाराष्ट्र, मध्य प्रदेश माझ्याकडे साठी, छत्तीसगड, गुजरात आणि जवानसाठी ज्वारी, म्हणजे ज्वारीच्या उत्पादनाकरता ही चार राज्य प्रसिद्ध आहेत. आता पुढची ट्रिक पाहूया. गुरे मक्यात आली भयानक. कशी ट्रिक आहे? गुरे मक्यात आली भयानक. गुरेसाठी गुजरात, म साठी महाराष्ट्र, क्यासाठी कर्नाटक, त साठी तामिळनाडू आणि तेलंगणा, आ साठी आंध्र प्रदेश, भयानक साठी भुईमुग. म्हणजे भुईमुगच्या उत्पादनासाठी ही सहा राज्य प्रसिद्ध आहेत. आता बघा पुढची ट्रिक, आत्तेचे मत. आत्या असते ना आपली वडिलांची बहीण आत्या, तर आत्तेचे मत. आ साठी आंध्र प्रदेश, त साठी तामिळनाडू, त्यासाठी तामिळनाडू, म साठी महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश आणि त साठी तेलंगणा आणि त साठी तंबाखू. म्हणजे तंबाखूच्या उत्पादनाकरता ही पाच राज्य प्रसिद्ध आहेत. ठीक आहे, आता पुढची ट्रिक पाहूया. बिपाशा मऊ. किती मस्त आणि गमतीशीर ट्रिक आहे, बिपाशा मऊ. आता बघा, बी साठी बिहार, पा साठी पंजाब, म साठी महाराष्ट्र आणि बघा आता ऊ साठी उत्तर प्रदेश आणि ऊस, ऊसाच्या उत्पादनाकरता ही चार राज्य प्रसिद्ध आहेत. म्हणजे या चार राज्यामध्ये ऊसाचं उत्पादन घेतलं जातं. आता मऊ बिपाशा हरियाणा. आता पहिली ट्रिक, ह्याच्या आधीची ट्रिक काय होती? बिपाशा मऊ. नंतर काय आहे? मऊ बिपाशा हरियाणा. म्हणजे म साठी मका, ऊ साठी उत्तर प्रदेश, बी साठी बिहार, पा साठी पंजाब आणि हरियाणात म्हणजे हरियाणा. म्हणजे मका या उत्पादनाकरता ही चार राज्य प्रसिद्ध आहेत. आता बघा आठ नंबरला गुत्ता माझा काढ. आता केसामध्ये गुत्ता होतो ना, तो गुत्ता लक्षात ठेवायचा, गुत्ता माझा काढ. गुत्तासाठी गु साठी गुजरात, तासाठी तामिळनाडू, माझा म्हणजे महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश लक्षात ठेवायचं. काढसाठी कापूस, म्हणजे कापसाच्या उत्पादनाकरता ही चार राज्य प्रामुख्याने प्रसिद्ध आहेत.
आता पुढची ट्रिक पाहूया. राज उत्तरेकडे बियर बार मध्ये, राज उत्तरेकडे बियर बार मध्ये फक्त लक्षात ठेवायचं आहे. ही ट्रिक पुरताच याचा अर्थ घ्यायचा आहे, दुसरा तिसरा काही अर्थ काढायचा नाही. राज म्हणजे राजस्थान, उत्तरेकडे म्हणजे उत्तर प्रदेश, बियर म्हणजे बिहार, बार म्हणजे बार्ली, मध्ये हा शब्द ड्रॉप करायचा म्हणजे बार्लीच्या उत्पादनाकरता ही तीन राज्य प्रसिद्ध आहेत, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि बिहार ही तीन राज्य प्रसिद्ध आहेत. आता केक तात्यांचा कॉलवर, केक तात्यांचा कॉल कॉलवर केरळ, कर्नाटक, तामिळनाडू आणि कॉफी. कॉफीच्या उत्पादनाकरता केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडू ही तीन राज्य प्रसिद्ध आहेत. आता मसाले केक तात्यांचा, मसालेच्या उत्पादनाकरता केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडू ही तीन राज्य प्रसिद्ध आहेत. आता बघा पुढची ट्रिक, ताओ बी ए. ताओ काय झालेले आहेत? शिक्षण ताओंचं बी ए झालेलं आहे. ताओ बी ए फक्त एवढे लक्षात ठेवायचं. ताओ बी ए म्हणजे तागाच्या उत्पादनाकरता ओरिसा, पश्चिम बंगाल, बिहार आणि आसाम. बी करता बिहार आणि पश्चिम बंगाल, बंगाल म्हणजे पश्चिम बंगाल लक्षात ठेवायचं, आणि ए करता आसाम म्हणजे ओरिसा, बिहार आणि बंगाल आणि आसाम, पश्चिम बंगाल आणि आसाम म्हणजे तागाच्या उत्पादनाकरता ही चार राज्य प्रसिद्ध आहेत. आता पुढची ट्रिक बघा. आत्ता आत्याच्या मतानुसार गुजारा बाजरीवर, आत्याच्या मतानुसार गुजारा कर बाजरीवर म्हणजे जग. आत्याचं काय मत आहे की गुजारा कर, जग कसा तरी बाजरीवर, बाजरी या धान्यावर. म्हणजे आत्यासाठी आंध्र प्रदेश, ते साठी तेलंगणा, म साठी बघा महाराष्ट्र, त साठी तामिळनाडू, गुजरा गुजारा म्हणजे गुजरात, बाजरी. बाजरीच्या उत्पादनाकरता ही पाच राज्य प्रसिद्ध आहेत, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, तामिळनाडू आणि गुजरात. या ठिकाणी पाच ठिकाणी उत्पादक राज्य आहे ती बाजरीसाठी. आता पुढची ट्रिक बघा, तिकडे केर बघ आचल, तिकडचा केर बघ आचल, तिकडचा म्हणजे तिकडे म्हणजे तामिळनाडू, केरसाठी केरळ, बघ म्हणजे बंगाल म्हणजे पश्चिम बंगाल, आ म्हणजे आसाम, चल म्हणजे च साठी चहा, म्हणजे चहाच्या उत्पादनाकरता तामिळनाडू, केरळ, पश्चिम बंगाल आणि आसाम ही चार राज्य प्रसिद्ध आहेत. आता पंधरा नंबरला बघा ही ट्रिक आहे मऊ हरभरा. मऊ म साठी काय मध्य प्रदेश आणि ऊ साठी उत्तर प्रदेश. मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये हरभऱ्याचं सर्वात जास्त उत्पादन घेतलं जातं. तर परत एकदा ट्रिकच नुसते वाचून घेऊया आणि शॉर्टकट मध्ये बघूया आपण. शॉर्ट ट्रिक मध्ये पटापट पटापट लक्षात राहते राहण्यासाठी आपण परत एकदा बघूया. ठीक आहे. आता आत्ते बघ तात्यांकडे, आत्ते बघ तात्यांकडे म्हणजे आंध्र प्रदेश, तेलंगणा, पश्चिम बंगाल, तामिळनाडू आणि ता तांदळाकरता ही चार राज्य प्रसिद्ध आहेत. ठीक आहे. आता पुढचं पाहूया. उपाशी हरी मध्ये ग, उपाशी हरी मध्ये ग. उत्तर प्रदेश, पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश हे गव्हाकरता प्रसिद्ध आहे ती चार राज्य.
बघा, माझ्याकडे छत्तीस गुरे जवान, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगड, गुजरात हे ज्वारीच्या उत्पादनाकरता ही चार चार राज्य प्रसिद्ध आहेत. गुरे मक्यात आली भयानक, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश ही सहा राज्य भुईमुगाच्या उत्पादनाकरता खास प्रसिद्ध आहेत. आत्याचे मत, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, तेलंगणा ही पाच राज्य तंबाखूच्या उत्पादनाकरता प्रसिद्ध आहे. बघा, आंध्र प्रदेशमध्ये सर्वात जास्त उत्पादन घेतलं जातं तंबाखूचं. आता बिपाशा मऊ, एक ती हिंदी अभिनेत्री आहे बघा बिपाशा, बिपाशा बासू, त्याच्यावर लक्षात ठेवायचं बिपाशा मऊ. बिहार, पंजाब, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश ऊसाच्या उत्पादनाकरता ही चार राज्य प्रसिद्ध आहेत. आता मऊ बिपाशा हरियाणा, मक्याच्या उत्पादनाकरता उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब आणि हरियाणा येथे देखील चार राज्य प्रसिद्ध आहेत. बघा आता गुत्ता माझा काळ, गुजरात, तामिळनाडू, महाराष्ट्र, मध्य प्रदेश हे कापसासाठी ही चार राज्य प्रसिद्ध आहेत. राज उत्तरेकडे बियर बार मध्ये राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार हे तीन राज्य कशासाठी आहेत? बार्लीच्या उत्पादनाकरता खास प्रसिद्ध आहेत. केक तात्यांचा कॉलवर, केक कसा घेतलाय तात्यांचा कॉलवर म्हणजे केरळ, कर्नाटक आणि तामिळनाडू या राज्यामध्ये कॉफीचं उत्पादन घेतलं जातं. मसाले केक तात्यांचा, मसाल्याच्या उत्पादनाकरता केक म्हणजे केरळ आणि कर्नाटक हे राज्य लक्षात ठेवायचे. केक वरनं केरळ आणि कर्नाटक, मसाले केक केरळ, कर्नाटक, तात्यांचा म्हणजे तामिळनाडू असं. ताओ बी ए, ताओ काय झाले, ताओंचे शिक्षण काय झाले बी ए. ता म्हणजे तागाचं उत्पादन ओरिसा, पश्चिम बंगाल, बिहार आणि आसाम या चार राज्यामध्ये आहे. आता पुढची ट्रिक, आत्याच्या मतानुसार गुजारा बाजरीवर, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, तामिळनाडू, गुजरात ही पाच राज्य बाजरीच्या उत्पादनाकरता खास प्रसिद्ध आहेत. तिकडे केर बघा बघ आचल, तामिळनाडू, केरळ, पश्चिम बंगाल, आसाम आणि ही चार राज्य चहाच्या उत्पादनाकरता प्रसिद्ध आहेत. आता मऊ हरभरा म्हणजे मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या हरभऱ्याच्या उत्पादन या ठिकाणी जास्त घेतलं जातं. तर बघा, पूर्ण व्हिडिओ आपण जो पाहिलेला आहे भारतातील प्रमुख पिके व उत्पादक राज्य पाहण्यासाठी हा पूर्ण ट्रिकने पाहिलेला आहे. तुम्हाला जर वाटलं काही ठिकाणी ट्रिकचा वापर करू शकता, जर काही ठिकाणी तुम्हाला वाटलं मला असंच पाठांतर होऊ शकतं तर असं देखील केलं तरी चालू शकतं. पण माझी एक इच्छा आहे की ठराविक ठिकाणी तुम्ही ट्रिकचा वापर करा, काही काही ठिकाणी केलं नाही तरी चालेल. बघा या ठिकाणी ही एक ट्रिक आहे, ही जरा थोडीशी लांबलचक वाटते. या ठिकाणी तुम्ही जर सरळ जरी राज्य लक्षात ठेवली, समजा इथं किती राज्य आहेत, एक पाच राज्य आहेत या बाजरीच्या उत्पादनाकरता तरी चालू शकतं. पण बाकीच्या ठिकाणी काही ठिकाणी तुम्ही ट्रिकचा वापर करा असं मला वाटतंय. आणि जर भारतातील प्रमुख पिके व उत्पादक राज्य कुठल्याही परीक्षेला किंवा सरळ सेवेला, सरळ सेवेच्या भरतीला विचारला प्रश्न एका मार्काला तर तुम्हाला सहज एक मार्क मिळून गेला पाहिजे. आणि कोणत्याही परीक्षेला याच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो.